नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. होलाष्टक दोन हजार पंचवीसमध्ये कधी सुरू होणार आहे आणि होलाष्टकमध्ये चुकूनही करू नका ही कामे. होलाष्टक महत्त्व आणि नियम. होलिका दहनाच्या आधीच्या आठ दिवसांना होलाष्टक म्हणतात, जे अशुभ मानले जातात. या दिवसात कोणतेही मंगल किंवा शुभ कार्य करण्यास मनाई आहे. पण दोन हजार पंचवीसमध्ये होलाष्टक कधी सुरू होईल आणि या काळात शुभ कार्ये का निषिद्ध आहेत? होळीचे नाव ऐकताच रंग, गुलाल आणि आनंदाने भरलेले दृश्य आपल्या डोळ्यासमोर येतात. हा सण प्रेम, आनंद आणि सौंदर्याचे प्रतीक आहे आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचा संदेश देतो. पण होळीच्या आधीचे आठ दिवस म्हणजेच होलाष्टक हे अत्यंत शुभ मानले जातात. हे अत्यंत अशुभ मानले जातात. या काळात लग्न, गृहप्रवेश किंवा इतर शुभ कार्यक्रम यांसारखे कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. होळीचा सण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी खास असतो. यंदा होळी सण तेरा मार्च रोजी असणार आहे. होलाष्टक दोन हजार पंचवीस होळीची तारीख, महत्त्व आणि सुरुवात. होलाष्टक सात मार्च शुक्रवार रोजी सुरू होईल आणि तेरा मार्च गुरुवारी होलिका दहनाने संपेल. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जाणारा होलिका दहन होलाष्टकाचा शेवटचा शेवट दर्शवितो. होळीचा उत्सव होलाष्टकाची सुरुवात दर्शवितो आणि धुलेडीपर्यंत चालू राहतो. या काळात सर्वत्र आनंद आणि उत्सवाचे वातावरण असते. या वेळेपासून होळी आणि होलिका दहनाची तयारीही जोरात सुरू होते. हा सण प्रेम, उत्साह आणि रंगांनी भरलेला आनंद आहे. होलाष्टकाचे महत्त्व. या काळात शुभ कामे निषिद्ध मानली जातात, परंतु हा काळ भक्ती आणि आध्यात्मिक साधनासाठी सर्वोत्तम आहे. या शुभ प्रसंगी होळीचा सण रंग, प्रेम आणि आनंदाने मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. होलाष्टकचा अर्थ काय आहे? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
होलाष्टकचा अर्थ काय आहे? होलाष्टक हा शब्द होळी आणि अष्टक या दोन शब्दांपासून बनला आहे, ज्याचा अर्थ आठ आहे. हा काळ फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून पौर्णिमेपर्यंतचा असतो. या काळात होळीशी संबंधित धार्मिक विधी सुरू होतात. होलाष्टकमध्ये काय करू नये? शास्त्रानुसार होलाष्टकाच्या वेळी लग्न, गृहप्रवेश, मुंडन इत्यादी शुभ कार्ये करू नयेत. यावेळी केवळ धार्मिक कार्ये आणि आध्यात्मिक साधना यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. होलाष्टकमध्ये काय करू नये? उपनयन संस्कार करू नये, नामकरण समारंभ करू नये, कान टोचू नये, लग्न करू नये, गृहप्रवेश करू नये, इमारत किंवा जमीन खरेदी करणे टाळावे, नवीन वाहन खरेदी करू नये, नवीन व्यवसाय सुरू करू नये, नोकरी बदलू नये, कोणतेही नवीन काम सुरू करू नये. थोडक्यात काय तर होलाष्टकाच्या काळात नवीन कामं सुरू करणे अशुभ मानले जाते. म्हणून होलिका दहन नंतरचा काळ शुभ कार्यांसाठी सर्वोत्तम असेल. होलाष्टकाच्या वेळी शुभ कार्ये का निषिद्ध आहेत? थोडक्यात, भक्त प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा अनन्य भक्त होता, परंतु त्याचे वडील हिरण्यकश्यप स्वतःला देव मानत होते आणि विष्णू भक्तीला विरोध करत होते. प्रल्हादला भक्तीपासून दूर करण्यासाठी त्याने फाल्गुन शुक्ल अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत त्याचा अतोनात छळ केला, परंतु त्याचा प्रल्हादवर काहीही परिणाम झाला नाही. शेवटी हिरण्यकश्यपने त्याची बहीण होलिकाला प्रल्हादला अग्नीत टाकण्यास सांगितले, कारण होलिकाला वरदान होते की अग्नी तिला जाळू शकत नाही. पण जेव्हा ती प्रल्हादसोबत ती प्रल्हादसोबत अग्नीत बसली तेव्हा भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हाद सुखरूप बाहेर आला, तर होलिका जळून राख झाली. या कारणास्तव होलाष्टकाचे आठ दिवस अशुभ मानले जातात आणि या दिवसात लग्न, गृहप्रवेश, मुंडन, नामकरण इत्यादी शुभ कामे करण्यास मनाई आहे. होलाष्टकादरम्यान लग्न, लग्नाची बोलणी आणि घरभरणी यांसारखी शुभ कार्ये करू नयेत. होलाष्टकादरम्यान नवीन घर, जमीन, वाहन खरेदी करणे किंवा पैसे गुंतवणे यांसारखी कामे करू नयेत. होलाष्टकाच्या वेळी दाढी करू नका.
होलाष्टक दरम्यान दुकानाचे उद्घाटन करू नये. होलाष्टक दरम्यान कोणताही नवीन व्यवसाय सुरू करू नये किंवा कोणत्याही नवीन व्यवसायाची सुरुवात करू नये. होलाष्टक दरम्यान काय काम कराल? होलाष्टक दरम्यान गरीब आणि गरजूंना धान्य, कपडे आणि पैसे दान करा. असे केल्याने तुमची अपूर्ण इच्छा पूर्ण होईल. होलाष्टकात पूजा आणि जप करा. असे केल्याने शुभ फल प्राप्त होते. होलाष्टकात विष्णू सहस्रनाम, हनुमान चालिसा आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. असेच माहितीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.